देशात महिलांवर अत्याचार वाढलेले आहेत, त्यामुळेच मुंबईतील शिवडीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं चलचित्रांचा देखावा यावर आधारित साकारलेला आहे. माझे काय चुकलं अशी टॅगलाईन देत हा देखावा मंडळानं साकारलाय. नुकतंच बदलापूरमधील चिमुरडीवर अत्याचार झाला होता, दुसऱ्या तिच्या मैत्रिणीवर सुद्धा अत्याचार झाल्याची माहिती समोर आली होती आणि या अत्याचाराची घटना यामध्ये दाखवण्यात आली आहे. या संदर्भात मंडळातील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलेला आहे आपले प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही ज्या माता भगिनी आहेत किंवा लहान मुली आहेत त्यांच्यावर ज्या अत्याचार होत आहेत, बलात्काराच्या घटना वाढत चालल्या आहेत, मग ते पश्चिम बंगालमधली नर्सची घटना असेल किंवा आता बदलापूरमधली जी घटना असेल, या घटनांच्या आधारित आम्ही हा देखावा सादर केला आहे. याच्यामध्ये आम्ही जे महिलांवरील अत्याचार किंवा लहान मुली ज्यांनी अजून जग बघितलं नाही अशा मुलींवरही अत्याचार होतोय, तर हा अत्याचार आम्ही देखाव्याच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत की नेमकं ह्या घटना कशा थांबवल्या पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कायदे खूप कठोर होते, म्हणजे जणू काय एखाद्याने गुन्हा केला की त्याचा चौरंग केला जायचा, तर तेच कायदे आजच्या तारखेला आपल्याला पाहायला भेटत नाही. तोच एक संदेश देऊन एक त्या माध्यमातून आम्ही एक जनजागृती करण्याचा प्रबोधन जनजागृती करण्याचा या मंडळाचा उद्दिष्ट आहे की महिलांविषयी कायदे हे कठोर झालेच पाहिजे. या देखाव्याच्या माध्यमातून हा एक संदेश देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
यावर्षी आम्ही कमी प्रथम कसं माहिती आहे काय, देखावा म्हणजे आमचा प्रत्येक मुंबईमध्ये पहिला एक महाराष्ट्रात म्हणजे पहिलाच राजा म्हणून आमचा देखावाचा राजा गौरवला जातो. अशा अनेक प्रकारे शांघाई केलेलं आहे, अशा अनेक प्रकार समाज एक गंगा म्हणून राजापूरची एक गंगा आम्ही तयार केली होती अशा प्रकारची. आणि यावर्षी तर ते माझं काय चुकलं म्हणजे याच्यावर ते आम्ही एक मोठा बोगस असं एक प्रकार हे केलं.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.